pimpri चिंचवड महानगरपालिकेचा प्रभाग एकोणीस हा आनंदनगर, उद्योगनगर, भाटनगर या नावाने ओळखला जातो. दोन हजार सतरामध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत अनुसूचित जाती गटातून शैलेश मोरे, ओबीसी प्रवर्गातून जयश्री गावडे, सर्वसाधारण महिला गटातून कोमल मेवानी आणि सर्वसाधारण प्रवर्गातून शीतल शिंदे निवडून आले होते. यंदा मात्र आरक्षण उलटं पडले. ओबीसी खुल्या प्रवर्ग व अनुसूचित जाती महिला असा बदल त्यामध्ये झाला आहे. या प्रभागातील सत्तर टक्के भाग हा गरीब, झोपडपट्टीवासीय व मध्यमवर्गीय श्रेणीतील असून तीस टक्के उच्च मध्यमवर्गीय असे या प्रभागातील मतदारांचे चित्र आहे. मागील वेळी भाजपचं अख्खं पॅनेल या प्रभागातून निवडून आलं होतं. महापालिकेचे निवृत्त अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप यांच्या पत्नी मनीषा जगताप यांनी निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. आमदार उमा खापरे यांचे सुपुत्र जयदीप खापरे यांनी चाचपणी केल्यानंतर अखेर येथूनच मैदानात शड्डू ठोकलाय. माजी नगरसेवक शीतल शिंदे, जयश्री गावडे, कोमल मेवाणी यांनी पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी गाठीभेटी व जनसंपर्कावर इथं जोर दिलाय. रिपब्लिकन पक्षाच्या अनिता कांबळे तसेच लताताई ओहाळ यांनीही या प्रभागातून दावेदारी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काळूराम पवार, गुरुबक्ष पहलानी, विजया भोईर तसेच विद्या गोलांडे, लक्ष्मी देवकर, अंजना गायकवाड तर वंचितचे नितीन गवळी, बाबासाहेब बनसोडे हे स्वतः किंवा आपल्या कुटुंबियांपैकी एकास निवडणूक लढवण्याचे ठरवत आहेत. जगन्नाथ साबळे, अरविंद साबळे, सचिन शिंदे, अनिता वाळुंजकर, शिवानी भाट, शिल्पा बनसोडे, अश्विनी बांगर याचबरोबर नेताजी शिंदे हे भाजपतर्फे आपल्या उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहेत. माजी महापौर कविचंद भाट यांचा नातू रोहित भाट हाही ओबीसी प्रवर्गातून उभे राहण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे त्यांनी तयारी सुरू केली आहे. या प्रभागाचं वैशिष्ट्य म्हणजे जितके जास्त उमेदवार उभे राहतील तितका मोठ्या पक्षांना इथून फायदा होत आल्याचं दोन हजार दोन पासून वारंवार या प्रभागातून दिसून आलंय.